सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. देशभरातील शहरांमध्ये कचरा ही मोठी समस्या असताना शिर्डीत मात्र कचरा आता उत्पन्नाचा स्रोत बनणार आहे. शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी एप्रिलपासून नागरिकांकडून कचरा विकत घेण्याची अभिनव योजना आखली आहे. नागरिकांनी पुष्टा, काचेच्या वस्तू, प्लास्टिकच्या बाटल्या, पाईप, तुटलेल्या बाटल्या, जुने चप्पल, बूट अशा वस्तू वेगवेगळ्या करून ठेवाव्यात. नगर परिषदेच्या संबंधित विभागाला फोन केल्यास संबंधित एजन्सी घरी येऊन कचरा वजन करून जागेवरच पैसे देईल. नगर परिषद प्लास्टिक वितळून त्याचे दाणे बनवणार आहे. घनकचरा प्रकल्पावर शून्य कचरा करण्याचे नियोजन आहे. ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती यापूर्वीच सुरू केली आहे. घनकचरा प्रकल्पापासून सौर ऊर्जा निर्मितीही केली जात आहे. श्रीगोंदा तालुक्यातील बनपिंपरी येथील न्यू प्रशांत हॉटेलमध्ये वास्तव्यास असलेल्या 4 बांगलादेशी घुसखोर महिलांना नाशिक येथील दहशतवाद विरोधी पथकाने अटक केलाय. त्यांच्या विरोधात पारपत्र नियम कलमासह परकीय नागरिक कायद्यानुसार श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. संघर्ष गाथा ही महिलांच्या जीवनावर आधारित थीम यावेळी ठेवण्यात आली होती. पारंपरिक ऐतिहासिक काळापासून ते आजपर्यंत महिलांच्या जीवनातील संघर्ष आणि भरारी विविध सादरीकरणातून विद्यार्थ्यांनी सादर केली. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, प्रमुख अतिथी म्हणून नाशिक जिल्हा परिषद माध्यमिक सदस्य अमृताताई पवार, संस्थेचे चेअरमन विवेक भैया कोल्हे, संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेचे वरिष्ठ सुमितदादा कोल्हे, शाळेच्या मॅनेजिंग ट्रस्टी रेणुकाताई कोल्हे आदीसह पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय दर्जेदार शिक्षण संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दिले जाते. उत्तम व्यवस्थापन आणि कौटुंबिक जिव्हाळ्याप्रमाणे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे ज्ञान मंदिर आहे. रेणुकाताई कोल्हे यांनी अतिशय प्रभावीपणे शाळेचे नाव लौकिक वाढवले असून एक प्रकारे या संस्थेची माय म्हणून त्यांनी केलेले कार्य कौतुकास्पद आहे, असं अमृताताई पवार म्हणाल्या आहेत. विविध स्पर्धेमध्ये पारितोषिक मिळवलेल्या गुणवंतांचा सन्मान यावेळी करण्यात आला व उत्कृष्ट सादरीकरणाने हा सोहळा संपन्न झाला. चिचोंडी पाटील शिवारातील एका शेतातून 39,000 रुपये किमतीचे विविध साहित्य चोरले. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी संतोष दत्तात्रय भगत यांनी फिर्याद दिली आहे. बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्याच्या बदल्यात 20,000ची लाचेची मागणी कोपरगाव तालुक्यातील धारणगावच्या तलाट्याने केली. 20,000 रुपयाची लाच घेताना खाजगी एजंटला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. या प्रकरणी शुक्रवारी पहाटे कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कोळपेवाडी येथे वाळू व्यावसायिकाला धारणगाव येथे गोदावरी नदीपात्रातून बेकायदेशीर वाळूची ट्रॅक्टरद्वारे वाहतूक करण्यासाठी तलाठी धनंजय गुलाब पऱ्हाड याने 20,000 रुपयाची मागणी केली. त्यानंतर वाळू व्यावसायिकाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने तक्रारीची पडताळणी केली तेव्हा तलाठी पऱ्हाड याने स्वतःसाठी 10,000 व मंडळ अधिकारी पोकळे यांच्यासाठी 10,000 अशी एकूण 20,000 रुपयांची मागणी केली. दिनांक 6 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता सापळा रचण्यात आला. कोपरगाव शहरातील बस स्टँड जवळ तलाठी पऱ्हाड यांच्या सांगण्यावरून सागर उर्फ बबलू सुरेश चौधरी याने स्वीकारली रंगेहात पकडलाय. आपला एजंट पकडला गेला असल्याची माहिती मिळताच तलाठी धनंजय पऱ्हाड फरार झाला. या प्रकरणी तक्रारदार वाळू व्यावसायिकाने कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात शुक्रवारी 7 मार्च रोजी सकाळी 6 वाजता फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून तलाठी धनंजय पराड व सागर चौधरी यांच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाचे कलम 12 नवे गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास अहिल्यानगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक छाया देवरे करीत आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
रात्रीच्या वेळी संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अकोला नाका परिसरात लुटीच्या घटना घडतात. गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून रस्त्याने पायी जाणाऱ्या पदचाऱ्यांना, दुचाकी स्वारांना बेदम मारहाण करत त्यांच्याकडील मोबाईल, पैसे व इतर वस्तूंची लूट केली जाते. त्यामुळे अकोले नाका येथे पोलीस चौकी सुरू करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. तालुक्यातील गोदाकाठच्या खानापूर शिवारात भोपळे वस्तीवर झालेल्या जबरी चोरीच्या घटनेतील 4 आरोपींना अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलाय. चोरट्यांनी हत्याराचा धाक दाखवत महिलेचे दागिने व रोख रक्कम 9.75 लाख रुपयांचा ऐवज लुटला होता. शनिवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली होती. या प्रकरणी विजयादेवी लक्ष्मण भोपळे यांनी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने अहिल्यानगर तालुक्यातील नांदगाव शिवारात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनावर छापा घालून तिघांना ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडून सुमारे 14,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. शकील माणिक शेख, सतीश बापू चौधुळे व बबलू उर्फ ऋषिकेश सांगळे अशी पकडलेल्या तिघांची नावे आहेत. 2 ट्रॅक्टर, 2 ट्रॉली, 2 ब्रास वाळू असा एकूण 14,20,000 मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. संगमनेर तालुक्यातील बिरेवाडी येथे बानादेवीच्या मंदिराजवळ पाईपलाईन जोडण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांचा मुळा नदी पात्रात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत घारगाव पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की बारेवाडी येथील शेतकरी दिनकर सोनाबा ढेंबरे हे बानादेवी मंदिराजवळ मुळा नदीकाठी असलेले पाईपलाईन जोडण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांचा नदीपात्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. वर्कशॉपमधील साहित्य चोरून नेत असताना नागरिकांनी 2 भामट्यांना रंगेहात पकडून यथेच्छ धुलाई करत पोलिसांच्या ताब्यात दिलाय. ही घटना राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे पहाटेच्या सुमारास घडली. मुख्तार बादशहा शेख यांच्या वर्कशॉपच्या दुकानात 2 भामट्यांनी दुकानातील सामान चोरून नेत होते. तेव्हा परिसरातील काही नागरिकांनी सदर 2 भामट्यांचा पाठलाग करून त्यांना पकडलंय. त्यांची यथेच्छ धुलाई करून नंतर त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले. राहुल रमेश धोत्रे, कार्तिक भारत चावरे असे आरोपींचं नाव आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.